मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पोलीस पाटील भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, ते या ठिकाणी आपण पाहणार आहेत. व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे. तुम्ही जर पोलीस पाटील भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो ही पी डी एफ मी उपलब्ध केलेली आहे फ्रीमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पोलीस पाटील भरतीसाठी म्हणजे हिंगोली पोलीस पाटील भरतीसाठी मित्रांनो एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, त्यावरती तुम्हाला ही पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट त्या सर्व लिंक्स मित्रांनो तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळणार आहेत. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो की लिंक टाकलेली बघा, त्यावर जाऊन तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा मित्रांनो. पहिल्यांदा ते काम करा. चला मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, सदानंद दाते महाराष्ट्राचे कितवे पोलीस महासंचालक आहे? अतिशय I am P प्रश्न आहे आपला. चला द्या उत्तर. आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्यासाठी तीन सेकंद मिळतील. मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. पहा, सदानंद दाते महाराष्ट्राचे कितवे पोलीस महासंचालक आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कितवे आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, चौतीसावे पोलीस महासंचालक आहेत. कितवे? चौतीसावे पोलीस महासंचालक आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो, भारत टॅक्सी कॅब टिंबटिंब या ठिकाणापासून सुरू करण्यात आली. भारत टॅक्सी कॅब कोणत्या ठिकाणापासून सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली या ठिकाणापासून मित्रांनो सुरू करण्यात आली. कुठून? दिल्ली या ठिकाणापासून सुरू करण्यात आली. चला तीन नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. युरोझोन चलन स्वीकारणारा बल्गेरिया हा कितवा देश ठरला आहे? कितवा देश ठरलेला आहे? तर एकविसावा देश ठरलेला आहे मित्रांनो. कितवा? एकविसावा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील विधाने आपल्याला लक्षात घ्यायची आहेत. पहा की देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कुठून कुठवर झाली बघा, जींद ते सोनीपत मार्ग. देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कोलकाता ते गुवाहाटी आणि देशातील पहिली बुलेट ट्रेन किंवा मुंबई ते अहमदाबाद. वरीलपैकी आपल्याला बरोबर विधाने ओळखायला लावलेली आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर तिन्ही विधानं कशी आहेत हे बरोबर आहेत. पहा, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? सांगा पटकन, कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन, सलमान खानची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती. पहा सहा नंबरचा प्रश्न मित्रांनो, शंभरावं साहित्य संमेलन पुण्यामध्ये होणार आहे. तर पहिलं साहित्य संमेलन पुण्यात कधी झालं होतं? पहा तर कधी झालं होतं विचारलं आपल्याला पहिलं, तर एक अठराशे अठ्याहत्तरमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, अठराशे अठ्याहत्तरमध्ये झालं होतं हे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टिंबटिंब हे ऑपरेशन राबवून अमेरिकेने व्हेनेझुएला या देशावर हल्ला केला. तर कोणतं ऑपरेशन होतं मित्रांनो? तर ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व हे काय होतं? ऑपरेशन होतं. पहा लक्षात आलं. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, दिनेश वाघमारे महाराष्ट्राचे कितवे मुख्य राज्य निवडणूक आयुक्त आहेत? कोण? दिनेश वाघमारे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो.
तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन सातवे. लक्षात ठेवा मित्रांनो, सातवे. नेक्स्ट आहे मित्रांनो, सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? तर दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस हा काय पहा सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त सर्वात वयोवृद्ध व्यक्ती कोण आहेत? तर सर्वात वयोवृद्ध व्यक्ती आहेत मित्रांनो राम सुतार. लक्षात ठेवा मित्रांनो, राम सुतार हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. H S R P C बघा, sorry H S R P ही जी काही नंबर प्लेट आहे ही किती वर्ष किंवा कोणत्या वर्षाच्या पूर्वीच्या जुन्या वाहनांना बसवणं अनिवार्य करण्यात आलं आहे? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, एक एप्रिल दोन हजार एकोणीस. लक्षात ठेवा, एक एप्रिल दोन हजार एकोणीस काय पहा याचं योग्य उत्तर आहे पहा. पहिली जातीनिहाय जनगणना कोणत्या वर्षी झाली होती? पहिली जातीनिहाय तर मित्रांनो एकोणीसशे एकतीस मध्ये याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, एकोणीसशे एकतीस मध्ये. जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्नांची पी डी एफ तयार केलेली पहा. तर मित्रांनो गावातल्या गावामध्ये नोकरी पहा अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळे गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर जी के, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी पी डी एफ घेऊन टाका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय दहा हजार प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आता पी डी एफ घेतली तर पेपर होईपर्यंत आपली दोन तीन वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही पी डी एफ घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागा सुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये किती पर्यटक मारण्यात आले होते?
तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस पर्यटक या ठिकाणी मारण्यात आले होते. किती? सव्वीस पर्यटक या ठिकाणी मारण्यात आले होते. नेक्स्ट मित्रांनो, लडाखचे नायब राज्यपाल कोण आहेत? लडाखचे नायब राज्यपाल कोण आहेत? तो कोण आहेत मित्रांनो? कविंदर गुप्ता. लक्षात ठेवा मित्रांनो, कविंदर गुप्ता. नेक्स्ट आहे दोन हजार पंचवीसची जगत सुंदरी कोण आहे? कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ओपल सुचता चुआंग श्री ही आहे. दोन हजार पंचवीसचा सी डी देशमुख पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मित्रांनो कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला. नेक्स्ट आहे पहा, दोन हजार पंचवीसच्या युनेस्को वारसा यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या टिंबटिंब गड किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. सांगा पटकन, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन बारा गड किल्ल्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला. देशातील पहिलं सहकार विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे? तो ऑप्शन क्रमांक दोन गुजरात राज्यामध्ये मित्रांनो देशातील पहिलं सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची दोन हजार पंचवीस मध्ये कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर बघा सातशे पन्नासवी जयंती मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा सातशे पन्नासवी जयंती. पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे भारतातील पहिला एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला मिळाला, तर या संस्थेची स्थापना कधी झाली होती? तर कधी झाली होती मित्रांनो? तर दोन हजार सात मध्ये या संस्थेची स्थापना झाली होती. ऑप्शन क्रमांक चार दोन हजार सात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेतेचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मित्रांनो कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक राणी मुखर्जी आपलं बरोबर उत्तर आहे पहा, राणी मुखर्जी. पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेमध्ये प्रथम स्थानावरती कोणतं राज्य आहे? तर मध्य प्रदेश मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, कोणतं आहे? मध्य प्रदेश. नेक्स्ट मित्रांनो, सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नितीन करीर मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोल्हापूर या ठि-, या ठिकाणी स्थापित नवीन सर्किट बेंचमध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा समावेश होता? योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर बघा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब या तारखेपासून भारताने ऑपरेशन सिंदूर चालू केलं होतं. सांगा पटकन. तर ऑप्शन क्रमांक दोन मित्रांनो सात मे दोन हजार पंचवीस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, सात मे दोन हजार पंचवीस. ब्रिटनच्या गुप्तहेर संस्थेच्या प्रमुखपदी ब्लेज मेट्रेवेली यांची निवड करण्यात आली, तर ब्रिटनच्या गुप्तहेर संघटनेचे नाव काय आहे?
तर गु काय नाव आहे मित्रांनो? एम आय सिक्स. लक्षात ठेवा, एम आय सिक्स. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत भारतातील पहिलं पूर्ण साक्षर राज्य कोणतं आहे? तर कोणतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक मिझोराम हे याचं योग्य उत्तर आहे पहा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो भंडारा. कोणत्या जिल्ह्यातून? ऑप्शन क्रमांक तीन भंडाऱ्यामधून जात नाही. महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्रासंदर्भामध्ये नेमलेल्या समितीचं नाव काय सांगा? तर काय नाव आहे मित्रांनो? नरेंद्र जाधव. लक्षात ठेवा, नरेंद्र जाधव. मोहरान ममदानी अमेरिकेतील या ठिकाणाचे महापौर म्हणून त्यांनी शपथ घेतली. तर न्यूयॉर्क, ऑप्शन क्रमांक दोन न्यूयॉर्क. नेक्स्ट मित्रांनो, जगातील कोणत्या व्यक्तीला सर्वोच्च नागरी पुरस्कार सर्वाधिक प्राप्त झाले? सांगा पटकन. तर नरेंद्र मोदीच याचं योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवा, नरेंद्र मोदी. टिंबटिंब उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी महाराष्ट्रातील रेवती मोहिते डेरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी? तर मेघालय, ऑप्शन क्रमांक एक मेघालय. ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित चिंधीची गोष्ट हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर कोणी लिहिलं आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन पूजा भडांगे. लक्षात ठेवा, पूजा भडांगे याचं योग्य उत्तर आहे पहा. अग्निवीरांसाठी नोकरीचं धोरण ठरवण्यासाठी टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र शासनाने समिती नेमली. तर ऑप्शन क्रमांक एक दीपक ठोंगे, ऑप्शन क्रमांक एक दीपक ठोंगे याचं योग्य उत्तर आहे पहा. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचं नुकतेच निधन झालं, तर त्यांच्या आत्मचरित्राचं नाव सांगा. तर मित्रांनो त्यांच्या आत्मचरित्राचं या ठिकाणी नाव विचारलेलं आहे. तर a walk of the hill हे काय त्यांचं आत्मचरित्र आहे पहा. दोन हजार पंचवीस सव्वीसची ॲशेस कसोटी क्रिकेट मालिका कोणत्या संघाने जिंकली? तर कोणत्या संघाने जिंकली? तर ऑस्ट्रेलिया संघाने मित्रांनो जिंकलेली पहा. सोमनाथ स्वामीनाथन पर्व दोन हजार सव्वीस कोणत्या राज्यामध्ये साजरं करण्यात आलं? तर ऑप्शन क्रमांक दोन मित्रांनो गुजरात या राज्यामध्ये साजरं करण्यात आलं. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारतीय सैन्याने प्रगत ड्रोन क्षमतांसह तयार केलेल्या युद्ध दलाचं नाव आहे, काय नाव आहे? काय काय नाव आहे मित्रांनो? रुद्र भैरव याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रुद्र भैरव. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक नितीन गडकरी याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक एक नितीन गडकरी. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सी पी राधाकृष्ण देशाचे पंधरावे उपराष्ट्र बनले, तर ते मूळचे कोणत्या राज्यातले आहेत? तर मित्रांनो ते कोणत्या राज्यातले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तमिळनाडूमधले आहेत पाहते. कुणालचे? तमिळनाडू. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या टिंबटिंब खेळाडूंनी दोन पदकं प्राप्त केली.
तो ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो मनु भाकर याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा मनु भाकर. पर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा. मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर लवकरात लवकर, किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा. त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.